नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली चार हजार क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती घाटजी आवकाली आहे दोन हजार तीनशे क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती उमरेड आवकाली एक हजार पाचशे चौदा क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये जात आहे. लोकल कापूस.